जगात जर्मनी आणि भारतात परभणी असा नावलौकिक असणाऱ्या परभणीचा राजकीय पॅटर्न ही तितकाच भारी आहे. शिवसेनेचा मजबूत बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या लोकसभा मतदारसंघांपैकी असा हा परभणी लोकसभा मतदारसंघ. 1999 पासून 2019पर्यंत तब्बल 5 वेळा तिथं शिवसेनेचा उमेदवार विजयी झाला आहे. मतदारसंघातून शिवसेनेचे अशोक देशमुख, सुरेश जाधव, तुकाराम रेंगे पाटील, गणेश दुधगावकर आणि विद्यमान खासदार संजय जाधव यांनी परभणी लोकसभेचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. परंतु सध्याच्या घडीची बदललेली राजकीय गणितं आणि भेसळ झालेलं पक्षीय राजकारण बघता परभणीवर यंदा नेमका कुणाचा झेंडा फडकणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तसं महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशीच खरी लढत परभणीत असली तरीही आता ओबीसीच्या मुद्द्यावर रासपच्या महादेव जानकरांनी parbhani loksabha सर करायचा मनसुबा ठेवल्याच्या बातम्या चर्चेत आहेत. दरम्यान एकूण आकडेवारी, युत्या आघाड्या आणि विधानसभा मतदारसंघातलं पक्षीय बलाबल याचा विचार करता यंदा परभणीची जागा कोण खेचून आणणार, कोण होणार परभणीचा पुढील खासदार, संजय जाधव, राजेश विटेकर की महादेव जानकर, याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय विषयच भारी. तर मंडळी, parbhani loksabha मतदारसंघात ठाकरे गटाचे संजय जाधव हे विद्यमान खासदार आहेत. त्यांनी 2019च्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीचे राजेश विटेकर आणि वंचितच्या आलमगीर खान यांचा पराभव केला होता. आता परभणीत मुख्य लढत शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी अशीच राहिलेली आहे. पण मूळ शिवसेना व राष्ट्रवादीत फूट पडल्यामुळं परभणीतली राजकीय गणितं बदललेली आहेत. म्हणजे सध्याचे विद्यमान खासदार संजय जाधव यांनी ठाकरे गटाची साथ दिली आहे, तर परभणी मतदारसंघातील शिवसेनेच्या माजी विजयी खासदारांनी आतापर्यंत ठाकरेंची साथ सोडलेली आहे. त्यात अशोक देशमुख, सुरेश जाधव, तुकाराम रेंगे पाटील, गणेश दुधगावकर यांचा समावेश आहे. आता जे खासदार इथं ठाकरेंची साथ सोडून गेले ते पुन्हा संसदेत पोहोचलेले नाही आहेत. मतदारांनी त्यांना साफ नाकारलं. परंतु विद्यमान खासदार संजय जाधव हे अद्याप शिवसेना व ठाकरे कुटुंबाशी एकनिष्ठ आहेत. त्यांनी ही पक्ष बदलाची परंपरा मोडीत काढलेली आहे. त्यामुळे सध्या तरी मविआकडून परभणीत त्यांची दावेदारी प्रबळ आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीतील काँग्रेस व शरद पवार गट यांच्याकडे सध्या सक्षम उमेदवार नाही हे देखील एक कारण आहेच. तसं तर हिंदुत्व या एका शब्दावर आजपर्यंत शिवसेनेचा उमेदवार परभणी मतदारसंघातून विजयी होत आलेला आहे. दुसरीकडे राष्ट्रवादीचा अजित पवार गट भाजपसोबत गेल्यानं त्यांच्यासाठी ही निवडणूक सत्वपरीक्षा पाहणारी ठरणार आहे. आता 2014च्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेच्या संजय जाधवांनी तब्बल 49.77% मतं घेत राष्ट्रवादीच्या विजय भांबळेंचा पराभव केला होता. तर 2019च्या निवडणुकीत खासदार जाधव यांना हरवण्यासाठी स्वतः अजित पवार प्रयत्न करत होते. त्यासाठी पवारांनी आपले विश्वासू राजेश विटेकर यांना मैदानात उतरवलं होतं. विटेकरांनी तगडी लढत देऊन सुद्धा वंचितच्या आलमगीर खान यांच्यामुळं शेवटी विटेकर पडले. आलमगीर खान यांनी तब्बल 1.5 लाख मतं घेतली आणि विटेकरांना मतविभाजनाचा फटका बसला. पुढे 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात मविआ सरकार सत्तेत आलं होतं. तेव्हा खासदार संजय जाधव नाराज असल्याची चर्चा होती. शिवसेनेच्या कार्यक्रमांमधून ते जाहीरपणे NCPवर टीका करत होते. त्यामुळे शिवसेनेत झालेला अभूतपूर्व बंडानंतर खासदार जाधव हे देखील शिंदेसोबत जातील अशी चर्चा होती. पण मतदारसंघातील मागचा इतिहास पाहता त्यांनी तो मोह टाळला.
कारण parbhani loksabha मतदारसंघात निवडून आलेला शिवसेनेचा खासदार काही ना काही कारणास्तव कालांतरानं सेनेची साथ सोडतो आणि सोडून गेलेला खासदार पुन्हा निवडून येत नाही असा इतिहास आहे. कदाचित याच कारणांमुळे नाराज असून सुद्धा खासदार जाधवांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली नाही. महायुतीचा विचार करता शिंदेच्या शिवसेनेकडे म्हणावी तितकी ताकद परभणी मतदारसंघात नाही. भाजप आणि अजित पवार गट मात्र तिथं महायुतीकडून दावा ठोकू शकतात. महायुतीमधील इतर दोन पक्षांच्या तुलनेत परभणीत भाजपाकडे ताकद जास्त आहे आणि भाजपाच्या वाट्याला ही जागा आल्यास माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर किंवा परतूचे आमदार बबनराव लोणीकर हे सध्या मतदारसंघातून लढत देऊ शकतात. दरम्यान परभणीत वंचितची भूमिका देखील महत्त्वाची ठरणार आहे. गेल्या निवडणुकीत वंचित फॅक्टरचा मोठा फटका राष्ट्रवादीच्या उमेदवाराला बसला होता. त्यामुळे यंदा वंचितची युती केल्यास त्याचा फायदा मविआच्या म्हणजेच ठाकरे गटाच्या उमेदवाराला होऊ शकतो असं म्हटलं जात आहे. पण सध्या मराठा आरक्षणामुळे एकनाथ शिंदेबद्दल मराठा समाजात जो सॉफ्ट कॉर्नर तयार झाला आहे तो सुद्धा आगामी निवडणुकीवर इथं प्रभाव टाकू शकतो. त्यामुळं त्याचाही विचार इथं मविआच्या उमेदवारांना करावा लागणार आहे. बाकी संभाव्य उमेदवारांमध्ये माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, आमदार मेघना बोर्डीकर या नावांबरोबरच गेल्या काही दिवसात डॉक्टर केदार खटिंग हे नाव देखील पुढे आलेले आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जिल्हा समन्वयक म्हणून त्यांनी राजीनामा दिला आणि भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. लोकसभेसाठी सहसमन्वयक म्हणून पक्षानं त्यांची नियुक्ती केली. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशा घडामोडी घडतच आहेत. तसंच आता दुसऱ्या बाजूला parbhani loksabha मतदारसंघात ओबीसी मतदारांची संख्या लक्षणीय असल्यामुळं आपण लोकसभा निवडणुकीत परभणी मतदारसंघातून रासपच्या चिन्हावर लढणार आहोत, ना महायुती ना आघाडी करणार, अशी प्रतिक्रिया रासपचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी फोनवरून दिलेली आहे. त्यांच्या या राजकीय भूमिकेमुळे आता चर्चेला उधाण आले आणि म्हणूनच परभणीची निवडणूक यंदा चुरशीची होणार असं म्हटलं जात आहे. आता आपण विधानसभेच्या आकडेवारीनुसार नेमकी कोणाची ताकद जास्त आहे त्याचा अंदाज घेऊ. parbhani loksabha मतदारसंघातील विधानसभांचा विचार केला तर परभणीतील जिंतूर, परभणी, गंगाखेड, पाथरी हे 4 तर जालना जिल्ह्यातील घनसावंगी व परतूर हे 2 असे मिळून एकूण 6 विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी जिंतूर विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर भारतीय जनता पक्षाच्या मेघना दीपक बोर्डीकर ह्या जिंतूर विधानसभा मतदारसंघाच्या विद्यमान आमदार आहेत. त्यांनी 2019ला राष्ट्रवादीच्या विजय भांबळे यांचा पराभव केला होता. रामप्रसाद बोर्डीकर यांच्या साम्राज्याला सुरुंग लावायचा म्हणून 2014 साली अजित पवारांनी विजय भांबळे यांना ताकद पुरवून दिली होती. तेव्हा विजय भांबळे विजयी ठरले. मात्र 2019ला पुन्हा एकदा बोर्डीकरांच्या पदरात मतदारांनी त्यांची मतं टाकली. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर विजय भांबळे अजितदादा गटात जातील अशा चर्चा होत्या, कारण ते अजित पवार यांच्या जवळचे नेते मानले जायचे. पण त्यांनी मतदारसंघातलं भाजप विरोधी स्थानिक राजकारण लक्षात घेता शरद पवारांसोबत राहणं पसंत केलं. तसं पाहिलं तर जिंतूरमध्ये वंचित समाजाची भूमिका पण निर्णायक ठरते. सध्या वंचित मविआमध्ये येत असल्याच्या चर्चा आहेत. म्हणजे मेघना बोर्डीकर महायुतीच्या तर विजय भांबळे मविआच्या उमेदवारामागं आपली ताकद उभी करतील असं दिसतंय. दुसऱ्या बाजूला स्वतः मेघना बोर्डीकर उभ्या असतील तर त्या ठाकरेंच्या संजय जाधवांविरोधात खासदारकीला आव्हान उभं करतील. पण मग विटेकरांना तिकीट मिळालं तर अशा वेळी त्या अजितदादा गटांच्या राजेश विटेकर यांना मदत पुरवतील का, हा एक प्रश्न आहे. दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे परभणी.
सध्या तिथं ठाकरे गटाचे डॉक्टर राहुल पाटील हे विद्यमान आमदार आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी 1,04,584 मतं मिळवून वंचित बहुजन आघाडीच्या मोहम्मद गौसे जैन यांचा पराभव केला होता. वंचितला दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली होती. सध्या ठाकरे गट आणि वंचित मवियामधून एकत्र असल्यानं परभणी विधानसभेतून मोठी ताकद संजय जाधव यांना मिळू शकते. दुसऱ्या बाजूला महायुतीकडून अजित पवार यांचे खंदे समर्थक प्रताप देशमुख यांनी परभणी विधानसभेसाठी कंबर कसली आहे. ते नक्कीच राजेश विटेकरांचे हात बळकट करायचा प्रयत्न करतील असं बोललं जात आहे. पण जर ऐनवेळी भाजपनं परभणी विधानसभेवर दावा ठोकला आणि प्रताप देशमुख यांचं डिमोशन झालं तर मग देशमुखांची भूमिका काय असणार हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. तिसरा विधानसभा मतदारसंघ आहे गंगाखेड. गंगाखेडमध्ये सध्या भाजप पुरस्कृत राष्ट्रीय समाज पक्षाचे डॉक्टर रत्नाकर गुट्टे हे आमदार आहेत. 2019ला भाजप आणि रासप एकत्र लढले, पण यंदा महादेव जानकर महायुतीवर नाराज असल्याच्या चर्चा आहेत. त्यामुळे त्यांनी स्वबळावर परभणी लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. दुसऱ्या बाजूला भाजपकडून संतोष मुरकुटे हे गंगाखेड विधानसभेसाठी इच्छुक असल्याच्या चर्चा आहेत. मग अशावेळी रत्नाकर गुट्टे लोकसभेच्या अनुषंगानं नेमकी काय भूमिका घेणार, ते स्थानिक गणित लक्षात घेऊन महायुतीच्या उमेदवाराला सपोर्ट करणार की जानकरांच्या मागं त्यांची ताकद उभी करणार, याकडं सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. त्यानंतर पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे पाथरी. पाथरी विधानसभा मतदारसंघात सध्या काँग्रेसचे सुरेश वरपुडकर हे विद्यमान आमदार आहेत. त्यांनी भाजपचे माजी आमदार मोहन फड यांचा जवळपास 14,000 मतांनी पराभव केला होता. तशी पाथरीतली लढाई साफ आहे, महायुती विरुद्ध महाविकास आघाडी. म्हणजे सुरेश वरपुडकर नक्कीच लोकसभेला मविआच्या उमेदवाराला तर मोहन फड महायुतीच्या उमेदवाराला ताकद पुरवतील. पण राष्ट्रवादी आणि शिवसेना फुटीनंतर स्थानिक समीकरणं बदललेली आहेत. सध्या नव्यानं उदयास आलेले नेतृत्व सईद खान, माजी आमदार माणिकराव आंबेगावकर, दादासाहेब टेंगसे या नेत्यांनी शिंदे गटात प्रवेश केला आहे आणि त्यांच्यात पाथरीच्या जागेवरून रस्सीखेच होऊ शकते असं म्हटलं जात आहे. त्यामुळे भाजप व शिंदे गट असा अंतर्गत वाद तिथं उफाळून येऊ शकतो. त्यात मराठा आरक्षणामुळे शिंदेची इमेज मेकिंग चांगली झाली, ही गोष्टसुद्धा इथं लक्षात घेण्यासारखी आहे. मग तशावेळी शिंदे गटाचे नेते नेमकी काय भूमिका घेणार आणि त्याचा परभणीच्या लोकसभा निवडणुकीवर नेमका काय परिणाम होणार यांचं चित्र येत्या काळात स्पष्ट होईल. पुढचा पाचवा विधानसभा मतदारसंघ आहे घनसावंगी. सध्या तिथं शरद पवार गटाचे राजेश टोपे हे विद्यमान खासदार आहेत. त्यांनी शिवसेनेच्या हिकमत उढाण यांचा पराभव केला होता. अतिशय अटीतटीची लढत झाल्यानंतर 3,000च्या फरकांनी राजेश टोपे यांचा निसटता विजय झाला होता. अर्थात तसं पाहिलं तर 1999 पासून घनसावंगी हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि राजेश टोपे यांनी तिथं मागची 15 वर्षे त्यांचा दबदबा राखलेला आहे. राष्ट्रवादीतल्या फुटीनंतरही राजेश टोपे यांनी शरद पवार यांना साथ दिलेली आहे आणि त्यामुळं राष्ट्रवादीचा पारंपरिक केडर त्यांच्याशी जोडून राहिलेला पाहायला मिळतोय. त्याचा फायदा मविआ म्हणून नक्कीच संजय जाधव यांना होईल. पण अजितदादा गटाच्या राजेश विटेकर यांनाही इथं राष्ट्रवादीची साथ मिळू शकते असं बोललं जात आहे.
दुसऱ्या बाजूला हिकमत उढाण हे ठाकरेंसोबत आहेत. ते मविआच्या उमेदवारामागं इथून आपली ताकद लावतील. आता सर्वात शेवटचा लोकसभा मतदारसंघ परतूर. तिथं सध्या भाजपचे बबनराव लोणीकर हे विद्यमान आमदार आहेत आणि त्यांनी 2019ला काँग्रेसच्या सुरेश कुमार जेथलिया यांचा 26,049 मतांनी पराभव केला होता. परतूर मतदारसंघात बबनराव लोणीकर विरुद्ध सुरेश कुमार जेथलिया या दोघांचाही प्रभाव आहे. पण हिंदुत्वाच्या मुद्द्यावर तिथं लोकांनी भाजपच्या बबनराव लोणीकरांना विजयी केल्याचं बोललं जातंय. आता तसं तर लोणीकर हे लोकसभेला महायुतीच्या उमेदवारामागं ताकद उभी करतील असं म्हटलं जातंय. पण यंदा बबनराव लोणीकर यांचं नावसुद्धा भाजपकडून लोकसभेसाठी पुढे केलं जाऊ शकतं असं बोललं जातंय. पण जर महायुतीकडून अजितदादा गटाच्या राजेश विटेकर यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाला तर मग अशा वेळी लोणीकर काय भूमिका घेणार याची सगळ्यांना उत्सुकता आहे. तर मंडळी, विधानसभेचं एकूण बलाबल पाहता महायुतीत 3 आणि मविआ 3 अशी parbhani loksabha मतदारसंघात समसमान लढाई आहे. पण बदललेली राजकीय समीकरणं आणि त्यानुसार होणारं जागा वाटप यावर आता सगळा खेळ अवलंबून असणार आहे. बाकी OBC versus Maratha, Hindutva आणि वंचित या तिन्ही फॅक्टरचाही मोठा इम्पॅक्ट इथं पाहायला मिळू शकतो. त्यामुळे यंदा परभणी लोकसभेची निवडणूक खूपच रंगतदार होणार असा राजकीय विश्लेषकांचा दावा आहे. पण सध्याची एकूण राजकीय परिस्थिती पाहता तुम्हाला नेमकं काय वाटतंय? परभणी लोकसभेवर यंदा कुणाचा झेंडा फडकणार? संजय जाधव, राजेश विटेकर, रामप्रसाद बोर्डीकर, मेघना बोर्डीकर, महादेव जानकर की मग बबनराव लोणीकर यांचा? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.